परमपूज्य टेंबेस्वामी महाराज यांनी स्थापन केलेल्या माणगाव येथील प्रसिद्ध दत्त मंदिरात आज दत्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न होतोय. येथे महाराष्ट्रातून भाविक मोठ्या संख्येनं दाखल होत असतात. आज सकाळपासूनच माणगाव नगरीत गर्दी होते. पाहूया.
श्री गुरुदेव दत्त. आज दत्त जयंती उत्सव माणगावमध्ये सुरू होतोय. परमहंस परिव्राजकाचार्य टेंबेस्वामी महाराजांनी या मंदिराची स्थापना केली आणि तिथपासनं अखंडपणे या दत्तजयंती उत्सवाला या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. श्रीपाद श्री वल्लभ नरहरी दत्तात्रेया दिगंबरा वासुदेवानंद सरस्वती सद्गुरुनाथा कृपारा हा जो मंत्र आहे याच्या उद्घोषामध्ये हा जयं दत्तजयंती उत्सव साजरा होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा महामंत्र ब्रह्मवर्था ब्रह्मवर्थ इथे महाराजांना स्फुरला. संपूर्ण विश्वामध्ये याचं याचं नामस्मरण केलं जातं. बऱ्याच लोकांना हे माहीत असेल की हा टेंबेस्वामींनी स्वामी महाराजांनी दिलेला मंत्र आहे, परंतु आता या विविध माध्यमातनं याचा प्रसार होतो आहे आणि आमचं हे मंदिर जे आहे हे जीर्ण चांगल्या प्रकारे या ठिकाणी ऊर्जित अवस्थेमध्ये आलेलं आहे. प्रचंड या ठिकाणी गर्दी होते. आज संध्याकाळी सहाच्या दरम्यान दत्तजयंती उत्सव आपण साजरा करणार आहोत. लांब लांब लोक इथे येतात. महाराजांनी पूर्णपणे भारतभर अगदी कन्याकुमारीपासून हिमालयापर्यंत पायी पदभ्रमण केलेले आहे.